मराठवाडा शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत यंदा नवा प्रयोग केला जातोय. शिक्षकांच्या काही संघटनांनी मिळून शिक्षक बचाव कृती समिती स्थापन केली आहे आणि मुख्याध्यापक Yusuf Patel यांना उमेदवारी दिली आहे.
शिक्षक जे जीवन जगत आहे ते भयग्रस्त वातावरणात जीवन जगत आहे. पॅटर्न निश्चिती जी आहे ती पॅटर्न निश्चिती पूर्वी जी होती ती योग्य होती, कायद्यानुसार होती, पण शासन GR काढून पॅटर्न निश्चितीचा प्रकार दरवर्षी बदलतो आहे आणि त्यामुळे शिक्षकांचा अतिरिक्त होण्याचं प्रमाण दरवर्षी वाढत आहे.
औरंगाबाद मंत्रिमंडळ बैठकीच्या वेळी शिक्षकांच्या मोर्चावर झालेला लाठीचार्ज हा या निवडणुकीचा महत्त्वाचा मुद्दा ठरलाय, कारण लाठीचार्जच्या वेळीस एका पोलीस शिपायाचा मृत्यू झाला होता. या प्रकरणात एकाला अटक करण्यात आली. मात्र यावेळी विद्यमान आमदारांनी मदत न केल्याचा आरोप होतोय.
मागच्या आमदारांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये जे काम करायला हवं होतं शिक्षणासाठी ते कुठेही केलेलं दिसत नाही आहे. आणि म्हणून मराठवाड्यातील शिक्षक असतील किंवा राज्यातील शिक्षणाचा विषय असेल, प्रामुख्याने त्याला कुठेही छेडलेलं नाही आहे.
आमचं जे काही शिक्षकांचं वेतन श्रेणीचं जी समस्या होती ती समस्या अजून काही पूर्ण झालेली नाही, ती सतत सतत लांबणीवर टाकत आहे. त्यामुळे आम्ही सर्व शिक्षकांनी असं हे एक निश्चय केलं की एक शिक्षक संघटनेतर्फे एक उमेदवार उभं करावं, म्हणून आम्ही त्या उद्देशाने एक उमेदवार आमचा उभा केलेला आहे.
तर शिक्षकांचे प्रश्न मार्गी लागण्याचा प्रयत्न केल्याचा दावा काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार विक्रम काळे यांनी केलाय.
गेल्या 10 वर्षामध्ये शिक्षण सेवकाचं नाव बदलणं असेल, त्यांच्या मानधन दुप्पट वाढ करण्याचा निर्णय असेल किंवा आमच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि अनुदानित शाळेतल्या वर्ग तुकड्यांचा कायम शब्द काढण्याचा निर्णय आमच्या आघाडी, असे अनेक महत्त्वाचे निर्णय आमच्या आघाडी सरकारच्या काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी केले.
सेना भाजप यांनीही निवडणुकीत वेगवेगळे उमेदवार उभे केलेत.
सर्व शिक्षक संघटना एकजुटींचा.
आता सर्व शिक्षक संघटनेचा उमेदवार नवा पायंडा पाडतो का, का पुन्हा राजकीय उमेदवारच यशस्वी ठरतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, ibnlokmat.